कृष्णा नदीकाठच्या लोकांनी काळजी करू नये मात्र सतर्कता बाळगावी आमदार इद्रीश नाईकवाडी आवश्यकतेनुसार नागरिकांनी पशुधनांच्या स्थलांतर करणार संभाव्य पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मिरजेत कृष्णा नदीच्या वाट घाट परिसराची आमदार इद्रीश नाईकवाडी यांनी पाहणी केली आणि तेथील नागरिकांशी संवाद साधला नदीकाठच्या लोकांनी काळजी करू नये मात्र सतर्कता बाळगावी असे आवाहन करून आमदार इद्रीश नाईकवाडी पुढे म्हणाले आवश्यकतेनुसार नागरिकांनी पशुधनाच्या स्थलांतराचे सर्व नियोजन तयार आहे महसूल प्रशासन पोलीस महानगरपालिका प्रशासन आणि आरोग्य यंत्रणा सज्ज असून कोणत्याही परिस्थितीचा सा सामना करण्यासाठी शासन आणि प्रशासन तयार आहे असेही आमदार उद्दीश नायकवाड यांनी यावेळी सांगितले यावेळी तहसीलदार अपर्ण मोरेदुमा उपायुक्त स्मृती पाटील महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे ज्येष्ठ नेते शिरश बापू आउटी राष्ट्रवादीचे मिरेज विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेवदादा दबडे महिला जिल्हाध्यक्षा राधिका हारगे मिरज शहराध्यक्ष ईश्वर जनवाडे सुलेमान मुजावर महिला मिरज शहराध्यक्ष शीतल सोनोने आणि पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आज पांडोटी क्षेत्र असेल धरण क्षेत्र असेल तिथं पडणारा पाऊस आणि या पावसामुळं महापौराची शक्यता या सर्व विषयाला धरून आज या ठिकाणी निरण इथे कृष्णाघाट इथं आम्ही आलो पाणी करायला की थोडंसं पाणी वाढतं आहे नदीपात्रात पाण्याची वाढ होती ते बघायला आलो तर आज त्या ठिकाणी बावन्न फुटापर्यंत दिसतं पाणी प्रत्यक्षात पी थोडंसं इशारा पातळी आहे त्याला धोकापातळी म्हणता येणार नाही आणि अजून जर वाढलं तर मग आपण धोकापातळी समजू त्याला पण परिस्थिती अशी आहे की आता पावसानं थोडंसं उसंत घेतलेली आहे त्यामुळं पाणी आता आहे ते स्थिर राहील काही काळ आणि त्यानंतर उतरायला सुरू होईल अशी ही आराखड्याप्रमाणं आहे पण शेवट निसर्ग आहे निसर्गाचं निसर्गा काय सांगता येत नाही म्हणून आपण आपल्या दक्षतेत राहावं सगळ्या जर उद्या काही प्रसंग उद्भवला तर प्रशासन तयारीत आहे का नाही आम्ही लोकप्रतिनिधी त्यावर लक्ष देऊन असतो योग्य त्या सूचना देत असतो इथले लोकही फार चांगल्या पद्धतीनं पोराला तोंड द्यायला सज्ज आहेत कारण दोन हजार पाच दोन हजार एकोणीस असे दोन पोरांचे अनुभव यांच्याकडे आहेत आणि त्या काळात हे जे झालं होतं त्यानुसार ते सर्वजण दक्षता घेत आहेत आणि जरी असा प्रसंग आलाच दुर्दैवाने तरी त्याला तोंड द्यायला सर्वजण सज्ज येतात प्रशासनाचे आपण बघतात सर्वच अधिकारी आमच्या तहसीलदार मॅडम असतील पोलीस विभाग असेल आमच्या महापालिकेचे सर्व अधिकारी असेल आता थोड्या वेळात तुम्ही सर्वच जणांनी एकत्रितरित्यातली पाहणी आम्ही केलेली आहे आणि योग्य त्या सूचना इथल्या नागरिकांच्या मागणीप्रमाणात त्यांना सांगितलेलं आहे आणि त्या सूचनेप्रमाणात तेही सर्व प्रशासन आपल्या तयारीत आहे त्यामुळे ता काळजीचं काही कारण नाही आहे आणि फक्त एकच आहे की लोकांचं या सगळ्या ह्याच्यात कुठंतरी वांद होऊ नये आरोग्य म्हणा त्यांचे जेवण खाण्याची व्यवस्था माणसांच्या बरोबर पशुधन पण आहे बरंच तो पशुधन आता शेतात पाणी आल्यामुळं आता इथं गावठाणात आणलेलं आहे आपल्या कृष्णाघाटावर तर त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था वगैरे ही सर्व प्रशासनाने फार चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसारच हे नियोजन होईल कसाही प्रसंग आला तरी त्याला तोंड द्यायला आमचं प्रशासनाने आम्ही आणि आमची सर्व टीम आमच्या सगळ्या तयार आहोत आणि त्यामुळं नागरिकांनी काळजी करण्याचं कारण नाही मात्र दक्षताही सर्वांनी घ्यावी